पासष्ट किलो वजन गटातील खेळाडूंनी ताबडतोब तयार राहा. Kajal Salunke Pune Pimpri Chinchwad red costume versus Vijaya Pawar प्रशिक्षण ब्ल्यू कॉस्ट्युम. पासष्ट किलो पहिली सेमीफायनल तयार राहा खेळाडूंनी. आणि दुसऱ्या सेमीफायनल साठी तयार राहायचे Divya Kumbhar railway police red costume versus Rupali Rane Chhatrapati Sambhajinagar blue costume तयार राहा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शृंखला रत्नपारखी प्रशिक्षण चितपटीने विजयी.
काय म्हणते? फायनल उद्या सकाळी. आत्ताच त्यांनी चेंज केलं परत.
चला काजल साळुंके,
तुमची बडबड थांबवण्यासाठी नाईलाज आहे.
काजल साळुंके पहिला पुकार आणि विजया पवार पहिला पुकार.
आहे ना जन्माची बोंबलते. जाऊ द्या पलीकडं, कूलर पर्यंत, कूलर पर्यंत. बास बास. ए बाबा सुरक्षित. आता फोटो काढ समोर.
सर आम्ही तुमच्यासाठी काय काय मागवले काय ते जिरवण्यासाठी किमान बुवा हालचाल झाली पाहिजे थोडीफार.
पासष्ट किलो दुसऱ्या सेमीफायनल साठी तयार राहा. दिव्या कुंभार railway police.